मी नक्की ताईंचे आभार मानेन. पण ताई, तुम्हाला सुद्धा आणि माझ्या बऱ्याचशा फॉलोअर्स सर्वांना मी अशी विनंती करतो की तुम्ही या पाहिजे तर, पण असे काही गोष्टी पाठवू नका की जे आमच्या मनावरती किंवा आमच्यावरती ओझं होईल.
होय.
तुम्ही या आणि तुम्ही आला तर आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद होईल की ताई आणि आई असं तुमच्याकडनं असं एक गिफ्ट आलेलं आहे. तर खरंच आनंद वाटला या गोष्टीचा. संपूर्ण फॅमिली बघा राजश्री पवार ताईने दिलेलं गिफ्ट खोलण्यात बिझी आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. तर बघा, ही आपल्याकडे बेटा सुद्धा आलेली आहे. हे दादा आहेत संदीप जाधव म्हणून आणि ही त्यांची मुलगी आहे. बेटा, तुझं नाव काय?
माही संदीप जाधव.
हा,
माही संदीप जाधव.
तर बघा माही, तर माही नाव आहे आणि दादांचं नाव संदीप आहे.
माही संदीप जाधव.
तर मंडळी, विषय फक्त एवढाच आहे की परीसाठी आमच्या राजश्री पवारताई ज्या डोंबिवलीला राहतात त्यांनी मला मेसेज केला होता की मी परीसाठी आणि तुमच्या फॅमिलीसाठी गिफ्ट पाठवणार आहे. पण आता मी काय सांगू, मला समजत नाही, मला खरंच सुचत नाही आहे. एकदम मन भरल्यासारखं झालेलं आहे आणि मनावरती ओझं असल्यासारखं झालेलं आहे. तर बघा, ताईने एक दुसरी वस्तू पाठवायची सोडून ताईने बघा परी हे बघ, ओपन करा. हे बघा, हे ताईने काय काय पाठवले बघा. आयुष जरा प्लीज यांना हेल्प कर जरा. चॉकलेटचा बॉक्स पण दिलेला आहे हा बघा. राजेश ताई, काय बोलू, माझ्याकडे शब्द नाहीये. माझ्या आवाजानं तुम्हाला समजत असेल. हे बघ, ठेव.
अरे.
आई शपथ. तर मंडळी, थोडक्यात बोलायचं झालं ना तर आता खरंच माझ्याकडे शब्द नाहीये आणि आता खरंच शब्द नसतील असं मला वाटतंय.
अरे बापरे, लय भारी, एक नंबर.
तर राजश्री ताई, तुमचं गिफ्ट आम्हाला खरंच खूप आवडलं आणि खरंच खूप आवडलं. कारण की का, त्याचं कारण तुम्हाला मी एक सांगतो. दादा तुम्ही तर उभे, दादा ताई नाही तिथे, पण तुम्ही तर उभे आहेत. या ना, प्लीज जवळ या ना. आयुष जरा कॅमेरा पकड ना मागून,
हम्म.
बोर्ड दिसत नाही ना.
एक नंबर.
तर मंडळी, खरंच मी ताईंना खरंच खूप अभिनंदन करीन की ज्यावेळेस आमचा आयुष जन्माला आलेला ना, तर त्याची फ्रेम माझ्याकडे होती. म्हणजे आयुष, मी आणि वर्षा असं. तर माझ्याकडे बरेच वेळा माझ्या डोक्यामध्ये होतं की आमच्या फॅमिलीची अशी एकत्र अशी एक फ्रेम बनवावी आणि ती कुठेतरी आपण कुठेतरी लावावी, बरोबर ना.
होय, हा.
पण ते कधीच आमच्या डोक्यात आलं नाही आणि कधी ती गोष्ट केली नाही. आणि ताईंनी खरंच खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे. आतापर्यंत माझ्यावरती ओझं होतं की ताईने मला एवढं का दिलं, कशाला दिलं, पण ताईने ही जी फ्रेम दिली आहे ना, तर आता असं वाटतं की आपल्या माणसाने आपल्याला काहीतरी दिलेलं आहे. पण आता आनंद होते दादा.
होय.
तुम्हाला खरंच मी अभिनंदन करतो. दादांना पण खूप त्रास झाला, दादा रिक्षा घेऊन आपल्या इथे तिथे फिरत फिरत आलेत.
नाही ना खरंच.
पण बघा, आणि हाच फोटो आपल्या फेसबुकच्या कव्हरवरती आहे. कसं आहे आयुष?
मस्त आहे.
परी, गिफ्ट आवडलं का? वर्षा?
एक नंबर.
तर राजेश्री ताई, खरंच तुमचं धन्यवाद बोलीन मी. माझा आता घसा वाटतं थोडासा हे झालाय, क्लिअर बोलत नाही मी.
इथनं इथनं फिलिंग्स येत आहेत की ही फ्रेम आम्हाला खरंच खूप आवडली आणि खरंच खूप आवडली फ्रेम, खूप जबरदस्त. ताईने बघा, आणि इथं ताई थांबलेल्या नाहीये, तर ताईने बघा बरंच अजून हे बघा, इथे एक बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे, इथे हा एक बॉक्स आहे आणि हा चॉकलेटचा बॉक्स पण आहे.
आणि चॉकलेट आहे.
हे शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये मी नक्की ताईंचे आभार मानेन. पण ताई तुम्हाला सुद्धा आणि माझ्या बऱ्याचशा फॉलोअर्स सर्वांना मी अशी विनंती करतो की तुम्ही या पाहिजे तर, पण असे काही गोष्टी पाठवू नका की जे आमच्या मनावरती किंवा आमच्यावरती ओझं होईल.
होय.
तुम्ही या आणि तुम्ही आला तर आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद होईल. दादा कसं काय वाईट वाटून घेऊ नका, एकदा मी तुम्हाला पाहिजे सॉरी बोलतो.
नाही नाही, वाईट वाटलं नाही. नाही नाही नाही, असं काय नाही.
मी ताईला सुद्धा मेसेज केला होता की ताई तुम्ही पाहिजे तर या, पण गिफ्ट वगैरे पाठवून तुम्हाला त्रास करून घेऊ नका. माझी खरं मनापासून तुम्हाला सर्वांनाच विनंती आहे. आणि ताई उद्या आम्ही तुमच्याकडे नक्की येणार, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, उद्या आम्ही तुमच्याकडे नक्कीच येणार. ही जी फ्रेम दिले ना, या फ्रेमसाठी तुमचे thank you आम्ही समोर येऊन बोलणार. धन्यवाद ताई, खरंच मनापासून धन्यवाद. वर्षा काय बोलतेस?
खरं खूप खूप धन्यवाद, मला पण लय आवडलं.
मस्त, छान. आणि अभिनंदन ताई तुम्हाला की खरंच आता अभिनंदन ताईंचे करतोय, ताईने मला गिफ्ट केलंय आणि ताईंचे अभिनंदन करतोय. तर राजश्री पवार ताई, खरंच धन्यवाद. मी ताई बोलताना म्हणताना माझ्या आईचं बाहेरचं नाव आहे पवार आणि त्यात पवार तुमच्या नावाच्या शेवटी पवार आहे. तर खरंच मला असं वाटतंय की ताई आणि आई असं तुमच्याकडनं असं एक गिफ्ट आलेलं आहे, तर खरंच आनंद वाटला या गोष्टीचा. राजश्री पवार ताई, खरंच तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.